नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहे मस्त असा रसरशीत साखर आंबा. चला तर मग पाहूया यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवे.
इथे आपण दोन कैऱ्या पाण्यामध्ये साधारण एक ते दोन तास भिजत ठेवायच्या आहे. दोन तासानंतर आपण हे कैऱ्या पाण्यातून काढल्या आहेत आणि हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. इथे आपण कैऱ्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याचं साल काढून घ्यायचं आहे. आपल्याला साखर आंबा किंवा गुळ आंबा करताना कैरी नेहमी अशी कडकसर बघून घ्यायची आहे, घट्टसर पाहून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण साल काढून घेऊया. इथे आपण आता कैरी खिसून घेऊया. आपली कैरी खिसून झालेली आहे. आपण याच्यातलं आता एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. थोडं थोडं घेऊन आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. या प्रकारे काढून घेऊया पूर्ण पाणी. पाणी काढून घेतलेलं आहे. इथे आपण अर्धा किलो कैरीचा किस घेतलेला आहे. तर यामध्ये चारशे ग्राम साखर ॲड करून घेऊया. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही पाचशे ग्राम साखर घेऊ शकता, पाचशे ग्राम किसाकरता. आता हे मिक्स करूया. हे आपण छान मिक्स केलेलं आहे. यासाठी आज आपण साखर आंब्यासाठी इथे तोतापुरी कैरी वापरलेली आहे. ही थोडी कमी आंबट असते आणि आपण त्याच्यातलं थोडं पाणी जास्त होतं ते पिळून घेतलेलं आहे, त्यामुळे साखर थोडी कमी प्रमाणात वापरली तरी चालणार आहे. मार्केटमध्ये लोणच्यासाठी जी कैरी भेटते ती थोडी जास्त आंबट असते ह्या कैरीपेक्षा, त्यामुळे तिला साखरेचं प्रमाण हे जास्त लागतं. जसं की अर्धा किलो जर कैरीचा खीस असेल तर तुम्ही सहाशे ते सातशे ग्राम साखर घालू शकता. आता याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. इथे साधारण अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की साखर विरघळलेली आहे. आता आपण हे मिश्रण गॅसवर शिजण्याकरता ठेवूया. इथे आपण गॅस सुरू केलेला आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला आपण थोडीशी हाय ठेवूया, कढई गरम होईपर्यंत.
तुम्ही पाहू शकता इथे याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया. एकदा मिश्रण छान ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट याची वाफ काढून घेऊया. दोन मिनिटानंतर आपल्याला एकदा मिश्रण पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. इथे एक चार मिनिटं झालेले आहे. मी दोन मिनिटांनंतर एकदा मिश्रण ढवळून घेतला होता. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, मिश्रण सैलसर झालेलं आहे एकदम. आता आपल्याला हे झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, कैरीचा किस शिजण्यास मदत होते. साखर आंबा करताना नेहमी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, आपल्याला स्टीलची किंवा नॉनस्टिक कढई पॅन वापरायचा आहे, जेणेकरून कैरी आंबट असते आणि त्याची रासायनिक क्रिया होते, त्यामुळे आपल्याला स्टील किंवा नॉनस्टिक हेच वापरायचं आहे. साखर आंबा करताना एक साधारण तीन ते चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक तर किस आपला व्यवस्थित शिजला आहे का तो पाहायचा आहे, आणि हे पाक जो आहे हा फार पातळ किंवा फार घट्ट असता कामा नये, म्हणजेच एक तारीपेक्षा जास्त पुढे पाक जर गेला तर आपला साखर आंबा थंड झाल्यावर घट्टसर होतो, त्यामुळे एक तारीपेक्षा पुढे गेला नाही पाहिजे. आणि वापरताना स्टीलचीच कढई आपल्याला शक्यतो घ्यायची आहे. पाहूया आपण, अजून ते एवढी तार तुटत नाहीये, पाक कच्चा आहे. ते आपण अर्धा चमचा वेलची पूड घालतोय. वेलची पूड तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन लवंगाही तुम्ही ॲड करू शकता. इथे केसरचे दहा ते बारा काड्या आपण यामध्ये थोडेसे मोडून ॲड केलेले आहे. याला साधारण एक एक मिनिटांनी सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो केलेली आहे मी. आता आपण पाहूया आपलं मिश्रण शिजत आलंय का. तुम्ही पाहू शकता याला तार तुटतीये. याचाच अर्थ आपलं मिश्रण शिजलेलं आहे आणि छान घट्टसरही झालेलं आहे. थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया.
मिश्रण आता आपण पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि त्यानंतर निर्जंतुक केलेल्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे आपल्याला काचेच्या.
इथे मस्त असा आपला साखर आंबा तयार झालेला आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.